नाशिक मनपा आयुक्त कार्यालयामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक शहरात पडलेल्या खड्ड्यांबाबत प्रश्न विचारत अनोख्या पद्धतीत आंदोलन करण्यात आलंय. प्रशासनाला वेळोवेळी पत्रव्यवहार करूनही त्यावर कुठलेही ठोस उत्तर किंवा उपाययोजना न केल्याने प्रहार जनशक्ती पक्षाचे दत्तूभाऊ बोडके, संपर्क प्रमुख शरद शिंदे पाटील, जिल्हा प्रमुख श्याम गोसावी, शहर प्रमुख समाधान बागल चिटणीस, निवृत्ती धात्रक सिडको विभाग प्रमुख शोभाताई काळे, जगन काकडे यांनी प्रशासनाला जाब विचारलाय. यावेळी संपर्क प्रमुख दत्तू बोडके यांनी मनपा आयुक्तांकडे राजीनाम्याची मागणी करत एक वर्ष नाशिककरांना करमुक्त करा, नाशिककर स्वतः खड्डे बुजवतील अशी मागणी केली आहे.
आज आम्ही प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने नाशिक शहरातील जे प्रचंड खड्डे पडलेले आहेत आणि शोकांतिका आणि खेदाची बाब ही आहे, गेल्या 4-5 दिवसापूर्वी तुम्ही वर्तमानपत्रात बघितलं असेल तर ट्रॉफिक पोलीस जे आहेत ड्युटीवर ते स्वतः खड्डे भरताना दिसत आहे. आयुक्त मॅडम जेव्हा रुजू झाल्या त्यावेळेस बी आम्ही निवेदन दिलं होतं डिसेंबर जानेवारी खड्डे बुजवण्याचं. ते म्हणतात आम्ही बुजवले, काही पैसे खर्च केले, ते खड्ड्यात गेले का शहर अभियंत्यांच्या घरात गेले ते त्यांनी चौकशी करावी. आम्ही डिसेंबरमध्ये ही मागणी केलेली होती. पुन्हा जे शहरात खड्डे पडलेले आहेत त्याला शहर अभियंत्यांना जबाबदार धरलं पाहिजे, त्यांच्यावर कारवाई केली पाहिजे. तसेच जे ठेकेदार निकृष्ट काम करतात, चुकीचं काम करतात त्यांना काळ्या यादीत का टाकत नाही? मला सांगा, या शहरामध्ये 4 आमदार आहेत, 2 खासदार राहतात, न्यायाधीश स्वतः राहतात, कलेक्टर इथं राहतात, महसूल विभागीय आयुक्त इथं राहतात, मोठे मोठे अधिकारी आहेत, अनेक संपादक नाशिक शहरामध्ये राहतात, न्यूज चॅनलचे मोठे प्रतिनिधी आहेत, सामाजिक संघटना आहेत. एखाद्या न्यायाधीशांना सुमोटो कारवाई करायला पाहिजे, आयुक्तांना याचा जाब विचारला पाहिजे का ह्या शहरातल्या खड्ड्याला जबाबदार कोण? कोणीच बोलायला तयार नाहीत. आमदारांचे तुम्ही अधिवेशनातले फोटो बघितले का आता सोशल मीडियावर कसे ॲक्शनमध्ये स्टाईलमध्ये चालतात? अहो, तुमच्या नाशिक शहराच्या खड्ड्याची परिस्थिती बघा, ती विधानसभेत अधिवेशनात मांडा, ती परिस्थिती सोडून आणि तुम्ही तुमचा तामझाम दाखवताय. हे लोकांना याची गरज नाही ना. तुम्ही तुमचे चेहरे आणि तुमचे कपडे सूटबूट नका दाखवू. शहरातल्या खड्ड्यांची परिस्थिती, त्याच्यामुळे होणारे अपघात, माणसं मरतात, ते सर्व तुम्ही अधिवेशनात दाखवलं पाहिजे. दुसरा विषय असा, 2017मध्ये याच महापालिकेमध्ये दिव्यांगांच्या मुद्द्यावर बच्चूभाऊ कडू आले होते आणि शेवटी या मुद्द्यावर तत्कालीन आयुक्त अभिषेक कृष्ण यांच्यावर हात उचलावा लागला होता. जेव्हा प्रसारमाध्यमांनाही कळालं तर प्रसारमाध्यमांना पण कळालं का नाही चूक प्रशासनाची होती. 2017पर्यंत ज्या अपंगांचे 1 रुपया खर्च झालेला नव्हता, आज तुम्हाला सांगतो, ठासून सांगतो, 2025पर्यंत 150 कोटी रुपये नाशिक शहरातल्या दिव्यांगांना खर्च झालेले आहे. आणि ज्यावेळेस बच्चूभाऊंनी हात उगारला, 2 वर्ष सजा झाली त्यांना या विषयावर. आणि त्यावेळेस या महापालिकेचे अधिकारी, तत्कालीन नगरसेवक बच्चू भाऊंच्या विरोधात एकवटले होते. आज तुम्ही काय एकवटत नाही खड्ड्यांच्या विरोधात? नागरिक मरतायत, जखमी होत आहेत, तुम्हाला मतदान घ्यायचं आहे. माजी नगरसेवक शहरामध्ये राहतात, आमदार, अरे तुम्ही काय एकवटत नाही? अधिकारी का दीड दीड दोन दोन लाख रुपये पगार घेतात, तर तुम्हाला झोपा कशा येतात हे खड्डे बघून? नाहीतर त्यांनी उद्या आहे ना तुमच्या न्यूज चॅनलच्या माध्यमातून आम्हाला सांगावं, शहरात एक पण खड्डा शिल्लक नाही आहेत. आणि आत्ता तुमच्या चॅनलच्या माध्यमातून पुन्हा त्यांना प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं आवाहन करतो आहे, त्यांनी नाशिक शहर खड्डेमुक्त करावं आणि प्रहार जनशक्ती पक्षाकडून 1 लाख रुपयाचं बक्षीस आम्ही द्यायला तयार आहोत. ही बाब तुम्ही आयुक्त यांच्या कानावर टाका, मुख्यमंत्र्याच्या कानावर टाका. आम्ही स्वतः 1 लाख रुपये बक्षीस देऊ. नाही तर जे खड्डे बुजवता येत नसेल तिथं सूचना फलक लावा, काही ते खड्डा आहेत, बाजूने वाहन चालवा, अपघात होणार नाही. जर ते बी तुमच्याकडनं नागरिकांना करमुक्त करा. आम्ही सामाजिक दायित्व म्हणून आम्ही आमचे खड्डे बुजवून घेतो. द्या 1 वर्षाची सूट करायची. कशाला तुम्हाला 18 करोड, 20 करोड, खड्ड्यामध्ये 50 करोड? अरे ठेकेदाराचे तुमचे झाले का सगळे? एक तरी हिंमत दाखवा आयुक्त मॅडम आल्याबरोबर काय कामाचं नाही, स्ट्रिक्ट आहेत, हे करू ते करू. अजून शहर अभियंत्याला एक नोटीस नाही, एका ठेकेदाराला नोटीस नाही. हे चांगलं नाही आयुक्त मॅडम. तुम्ही IAS कशासाठी झाला? हे जनतेसाठी, नागरिकांसाठी. आणि तुमच्यात कारवाईची हिंमत होत नसेल तर सरळ राजीनामा द्यायचा आणि दुसरे चांगले आयुक्त येतील, त्यांनी काम बघायचं. हा आमच्या शहरवासियांच्या वतीने आमचा जो उद्वेग आहे तो तुमच्या मधून मांडतोय. जर पुढच्या काळात एवढ्या 10-12 दिवसात मीटिंगमधून ठोस कारवाई झाली नाही तर आम्ही आमचा यांनी अंत पाहू नये. शेवटी यांना प्रतिबच्चू कडूचीच गरज पडणार आहेत का, हे पण तुम्ही तुमच्या चॅनलमाध्यमातून त्यांना आठवण करून द्या. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
Star 24 Fast News गौरव पाटील, नाशिक.